Shripad academy, शिक्षणाला जोड संस्कारांची.
नमस्कार, मी प्राची देवरे. मी 10वीला बोर्ड एक्झाममध्ये 93.60% घेतले होते. मी माझी 10वी संस्कार माध्यमिक विद्यालय जाधववाडी इथून पूर्ण केलेली आहे. मी 8वीपर्यंत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सतार पिंपरी या गावाकडच्या शाळेत शिकले. तिथे तर मला शिक्षकच नव्हते शिकवायला. त्यामुळे मला भीती वाटू लागली की मी शहरातल्या शाळेत जाऊन नीट शिकेल का, माझे स्वप्न पूर्ण होतील का. मी 10वीला संस्कारमध्ये ॲडमिशन घेतलं. 9वीला तर मला काहीच समजत नव्हतं. मी काय शिकते काय नाही काहीच कळत नव्हतं. त्यानंतर माझी 9वी अशीच निघून गेली. मग मी 10वीला SHRIPAD ACADEMY इथे कोचिंग क्लासेस लावले. आधी तर मला असं वाटत होतं की मी चांगला अभ्यास करू शकेल का, मला चांगले पर्सेंटेज मिळतील का, जर मला चांगले पर्सेंटेज नाही मिळाले तर सगळेजण माझ्याबद्दल काय विचार करतील, हे सगळे प्रश्न मला खूप त्रास देत होते. त्यानंतर मी श्रीपाद अकॅडमीमध्ये डेमो करायला लागले. तेव्हा मला थोडंसं अवघड जाऊ लागलं होतं, पण मला शिकवलेलं समजायचं. त्यामुळे मी SHRIPAD ACADEMY येथे 10वीचे क्लासेस लावले. त्यानंतर मला श्रीपाद अकॅडमीमधील शिक्षकांच्या शिकवण्याची पद्धती आवडू लागल्या. त्यांनी शिकवलेलं मला समजायचं. त्यांनी घेतलेले आठवड्यातील पेपर्स, चॅप्टर झाल्यानंतर घेतलेले पेपर्स, त्यामुळे मला पुढील पेपर देण्यामध्ये हिंमत आली. त्यांनी घेतलेल्या प्रिलियम्स वगैरे या सगळ्या पेपरमुळे मला बोर्डाचे पेपर हे चांगले जाऊ लागले. आधी तर 10वीचे पेपर कसे जातील कसे नाही हे या विचाराने मला खूप भीती वाटायची. पण नंतरला जेव्हा आमचे बोर्डाचे पेपर झाले तेव्हा कळालं की बोर्डाच्या पेपरपेक्षा आमच्या क्लासेसचे पेपर जास्त टफ होते. त्यामुळे आम्हाला बोर्डाचे पेपर अतिशय सोपे आणि चांगले गेले. माझी अशी इच्छा होती की मला 80च्या पुढे तरी मार्क्स मिळावेत, पण जेव्हा माझा रिझल्ट लागला तेव्हा मला 93.60% असे पडले होते. तेव्हा मला खूप आनंद झाला. म्हणजे आमच्या पंखांना बळ देण्याचे काम जे श्रीपाद अकॅडमीने केले आहेत त्यामुळे आज आम्ही आकाशामध्ये उंच भरारी घेऊ शकतो. श्रीपाद अकॅडमीच्या शिक्षकांमुळे मला जे शिकण्याचं बळ मिळालं आहे त्यामुळे मी माझ्या स्वप्नांना आकार देऊ शकते. श्रीपाद अकॅडमीच्या शिक्षकांच्या साहाय्याने माझ्या शिक्षणाला संस्कारांची जोड मिळत गेली. त्यामुळे आज मला चांगले मार्क्स, 10वीला चांगले मार्क्स पडले याबद्दल अतिशय आनंद होतो. धन्यवाद.
SHRIPAD ACADEMY, शिक्षणाला जोड संस्कारांची. पत्ता: अंबिका नगर, आईसाहेब चौक, पिसादेवी रोड, छत्रपती संभाजीनगर.